अगदी सोप्या पद्धतीने झटपट वांग भरली वांग्याची भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की बघा. जास्त काही तामझाम मसाला करायची गरज नाही, एकदम पटकन होणारी अशी भाजी आहे. त्याच्यासाठी मी थोडा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक मोठा कांदा कापलेला, त्याच्यातलाच थोडासा कांदा मी शेंगदाण्याचा कुटामध्ये मिक्स केला आहे. मसाले ॲड करून घेतलेले आहे, जसं की लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ, थोडीशी हळद. ते सगळे मिश्रण मी एकजीव करून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि वांग्याचे असे चार काप केलेले आहेत बघा, मी त्याच्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी मी थोडासा कढीपत्ता आणि कांदा चिरलेला, थोडासा ठेचलेला लसूण पण टाकलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकलेला आहे. तो मी तेलामध्ये चांगला फ्राय करून घेणार आहे एक दोन मिनटं. आता याच्यामध्ये मी थोडेसेच मसाले ॲड करणार आहे, कारण मी वांग्यामध्ये थोडे मसाले ॲड केले होते, जसं की हळद, कांदा लसूण मसाला मिक्स केलं, व्यवस्थित चांगलं फ्राय करून घ्या आणि ते वांगे त्याच्यामध्ये सोडून घ्या. वरून थोडंसं मीठ ॲड करा आणि थोडंसंच पाणी घालून घ्या आणि त्याच्यामध्येच वांगी चांगली अशी शिजू द्या. वरून मी झाकण ठेवलेलं आहे, झाकणावर पाणी घाला म्हणजे वांगी खालून करपणार नाहीत आणि पटकन झटपट तयार होतात आपली अशी भरली वांगी.